माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मायबाप शेतकऱ्यांच्या पोटावर पाय देणारं हे राक्षस सरकार आहे. तीव्र ऊन आहे तरी तुम्ही इथे सहभागी झाला त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. मी आपला जास्त वेळ घेऊ इच्छित नाही, पण गेली काही दिवसापासून, काही वर्षापासून हे सरकार जे आहे ते शेतकऱ्यांवर खूप मोठ्या प्रमाणाचं आंदोलन करत आहे. जेव्हा मी लोकसभेच्या प्रचारासाठी ठिकठिकाणी गावोपातळीला वाड्यावाड्यावर फिरत होती तेव्हा अनेक शेतकरी रडकुंडीच्या पाळीला आलेले, रडकुंडीच्या पाळीला, आणि रडून मला सांगायचे की ताई आमचं दुःख दूर करा. आणि त्यावेळेस मला वाटायचं की मी काय देव नाहीये, पण आपण मायबाप सरकार म्हणतो, पण हे बीजेपीचं सरकार हे मायबाप सरकार नाहीये. हे उलट मायबाप शेतकऱ्यांच्या पोटावर पाय देणारं हे राक्षस सरकार आहे, हे मला तीव्रपणे. मग मंगळवेढा असू दे, मोहोळ असू दे, पंढरपूर, दक्षिण अक्कलकोट, सगळ्या शेतकऱ्यांना जीएसटीचा त्रास एवढा झालेला. एकीकडे 18,000 रुपये द्यायचं नाटक करतात पीएम किसानच्या योजने, मुद्दामून लाईट बंद करण्याचं पण काम हे सरकार करत आहे. 7.5 HPचं लाईट बिल माफ केलं, पण अर्ध्या जणांचं त्याच्या वरचं असतं आणि म्हणून 7.5 HPच्या वरचं लाईट बिल माफ करायला पाहिजे, ही आमची मागणी आहे सरकारकडे. आज ओला दुष्काळ सगळीकडे सोलापुरात झाला आहे. ओला दुष्काळ काल मी नरखेड भागात होती, तिथे तो भाग जो आहे तो सावळेश्वर सर्कल मध्ये होता. तलाठीला फोन केला तर ते म्हणाले की आमच्या इथे पाऊस पडलाच नाही सावळेश्वर मध्ये, म्हणून नरखेडला ओला दुष्काळ नाही. असं जर होत असेल तर ह्या सरकारचा मी तीव्र निषेध करते. दुधाला दर नाहीये, 5 रुपये अनुदान पण बऱ्याच लोकांना अजून मिळालं नाही. त्याचं नाटक केलं फक्त सरकारने, पण कोणालाही अनुदान मिळालं नाही. तिथे दुधाच्या प्रायव्हेट कंपनी ज्यांच्यावर कोणालाही कोणाचंही नियंत्रण नाहीये, अशा लोकांच्या खात्यामध्ये तुमचे पैसे जमतात, ह्याचा पण मी तीव्रपणे निषेध करते. माझ्या मंगळवेढा तालुक्यामध्ये सोयाबीनला त्या ठिकाणी पीक विमा अजून मिळालाच नाहीये. बार्शी सांगोला त्या साईडला मिळाला, पण सोयाबीनला पीक विमा मिळाला नाही. तुरीला हमी भाव त्या ठिकाणी मिळाला नाही. इलेक्शनच्या तोंडावर गुजरातमध्ये कांद्याची निर्यात उठवली, पण महाराष्ट्रामध्ये केली नाही. सिंचनाची पाणीपट्टी 10 पट वाढ केली आहे, त्याचा शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणात त्रास होतोय. नितीन गडकरी काल म्हणाले अनुदान तुम्हाला मिळणार नाही, कारण का सरकारचे सगळे पैसे हे लाडक्या बहिणीच्या योजनेमध्ये गेले आहेत. कोणत्याही शेतकऱ्याला अनुदान मिळणार नाही. काल गावामध्ये मी गेली, गावकरी म्हणाले आमच्या इकडे संजय गांधी निराधार योजना बंद झाली जेव्हापासून लाडक्या बहिणीची योजना चालू झाली. येणाऱ्या 2 महिन्यात सगळ्या योजना बंद होणार आहेत आणि फक्त तीच योजना चालू ठेवणार. आम्हाला हरकत नाही आहे, पण इलेक्शनच्या तोंडावरच का लाडकी बहीण योजना? आधी का नाही? माझ्या इलेक्शनमध्ये टेबलाच्या खालून 5-5 हजार रुपये देत होते, आता वरून देत आहे. काय फरक आहे? आता खाली कारभार चाललेला टेबलाच्या, आता टेबलाच्या वरून या भ्रष्ट सरकारचा कारभार चालू आहे. त्या गोष्टीचा मी निषेध करते. स्वतः नितीन गडकरी त्यांचे मंत्री रेकॉर्डवर बोलले की अनुदान बंद होणार. महाराष्ट्र सरकार हे बँकरप्ट झालंय, दिवाळखोर झालंय, कारण का सगळे पैसे या योजनेत गेले. पण माझ्या शेतकरी मायबापला काही, अहो आम्हाला महिला तुम्ही विकत घेणार आहात का? आम्हाला सुरक्षित व्हायचंय, आम्हाला सुरक्षित जीवन जगायचंय, आम्हाला विकत घ्यायचा प्रयत्न करू नका. हे बीजेपी सरकार महिलांना तुच्छ स्थान देतं, म्हणून बदलापूरच्या घटनेचा 4 वर्षाच्या चिमुकल्यांना पण या बीजेपीच्या पदाधिकाऱ्यांनी सोडलं नाही. त्यांचे दोन्ही पदाधिकारी फरार आहेत आणि एन्काउंटर भलत्याच्याच कोणाच्या तरी त्या ठिकाणी केला का करवला मला माहिती नाही, पण महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्थाच राहिली नाही. आज जे सरकार शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर भ्रष्टाचार करतं त्या सरकारला आपल्या समोर तोंड दाखवण्याची पण त्याची त्या सरकारची लायकी राहिली नाही आहे. आज शेतकऱ्यांचे अनेक विषय, मग पाण्याचे असतील, माझ्या मंगळवेढ्याच्या 24 गावाचे प्रश्न असतील, मोहोळमधल्या अप्पर तहसीलचा विषय असेल जो दमदाटी करून दुसरीकडे घेऊन गेले, आम्हाला मोहोळमध्येच पाहिजे. मग मंगळवेढ्याचा दुष्काळग्रस्त गावांचा प्रश्न असेल, माझ्या पंढरपूरच्या कॉरिडॉरचा प्रश्न असेल, पंढरपूरच्या आपल्या मंदिराचे अनेक प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न, अक्कलकोटमध्ये पाण्याचे, दक्षिणमध्ये पाण्याचे, त्यांना दमणीचा पण रुपये या सरकारने दिला नाहीये. मी तहसीलदार तलाठीला फोन केला प्रांतना, ते काय म्हणाले, अजूनही सरकारचं धोरण ठरतंय. म्हणजे काय, कुठे चालले की लोक? एवढा तुमच्यावर अन्याय होत असेल तर आजचा मोर्चा त्यासाठी आहे की हे सरकारचं, हे खरं तर निगरगट सरकार आहे, डोळे उघडणार नाहीये. शेवटी सत्ता बदल जेव्हा होईल तेव्हाच शेतकऱ्यांना महाविकास आघाडीच्या माध्यमातून न्याय देण्यात येईल. आमच्या सोलापूरकरांना पण एवढ्या मोठ्या पद्धतीत फसवलंय.
तुमच्या माहितीसाठी परवा विमानतळाचं उद्घाटन झालं. आम्हाला विमानतळ नकोय, आम्हाला विमान सेवा पाहिजे. विमानतळ आपल्या सोलापुरात गेले 50 वर्ष आहे. तिकडे शिंदे साहेबांच्या माध्यमातून 40-50 मोठी विमान सेवा लँड झाली आहे, एअरक्राफ्ट लँड झाले. आणि ह्यांनी काय केलं आता, फक्त एअरपोर्टचं सुशोभीकरण केलंय. सुशोभीकरण करून काय विमान लँड होणार आहे तिकडे? विमान सेवेचा नामो निशान नाही आहे. जोपर्यंत विमान सेवा येत नाही तोपर्यंत IT park येणार नाही. पण मी तुम्हाला सांगू इच्छिते की स्टार अलायन्स विमान सेवेशी आम्ही काँग्रेसच्या माध्यमातून मी स्वतः त्यांच्याशी बोलत आहे आणि आपल्या माध्यमातून ती आता बघा, मी आज हे बोलली ना, लगेच उद्या धावपळ करते. तुमच्या अक्कलकोटचे खासदार तर आमदार तर पहिले येते. तुमच्या माहितीसाठी विमानतळाचं जेव्हा खोटं उद्घाटन झालं, आदरणीय मोदीजींच्या हस्ते 11 आमदारांपैकी भाजपचा एकच आमदार त्या ठिकाणी उपस्थित होता, बाकी 10 आमदार उपस्थित नव्हते. एक आमदार म्हणाला मला आमंत्रणच मिळालं नाही, एक आमदार म्हणाला मी महाराजाच्या दर्शनाला गेलेलो, बाकी 9 जणांचा आता पत्ताच नाही. म्हणजे तुम्ही बघा कुठे नेऊन ठेवलं आहे. त्यांचे स्वतः आमदारांना माहिती आहे की हे फसवा सरकार आहे. बारे मोदी तेरा खेळ. अजून किती फसवणार तुम्ही आमच्या लोकांना? आणि म्हणून अनेक असे विषय ज्याच्यावर आपण आज सरकारला वेठीस त्या ठिकाणी धरत आहोत. आणि आपला हा तीव्र आंदोलन, आपला तीव्र मोर्चा हा रस्त्यावर येऊन आपण अजून तीव्र करणार आहोत. सर्व शेतकरी मायबापांसाठी, सर्व माझ्या महिला भगिनींसाठी, बीडी कामगारांचं पण आज टांगती तलवार आहे त्यांच्या डोक्यावर. त्यांना किमान वेतन मिळत नाहीये, शेतकऱ्यांना हमी भाव त्या ठिकाणी मिळत नाहीये. महाराष्ट्रात सोयाबीनसाठी एक रेट आणि मध्य प्रदेशमध्ये एक रेट, असा दुजाभाव आमच्या महाराष्ट्रासोबत तुम्ही का केलाय? आणि म्हणून बीडी कामगार, यंत्रमाग कामगार, मोदीजी आले आणि म्हणाले आम्ही यंत्रमागांसाठी युनिफॉर्मचं काम देऊ. मोदीजी यंत्रमाग कारखाने चादर आणि टॉवेल शिवतात, युनिफॉर्म शिवत नाही. एवढं पण माझ्या देशाच्या पंतप्रधानांना माहिती नसेल तर ही शोकांतिका आहे. फक्त येऊन शोबाजी करून आज एवढी उद्घाटनं केली ऑन पेपर, GR काढतात, दुसऱ्या दिवशी फोन करून सांगतात तो GR रद्द कर. म्हणजे GRचं पण या लोकांना काही गांभीर्य राहिलं नाहीये. असं खालच्या पातळीला हे सरकार आणलंय. महाराष्ट्रात अशी असंस्कृत लोक कधीच नव्हती. महाराष्ट्राला आज तुमच्यामुळे एवढे वाईट दिवस आले, तुम्ही महाराष्ट्राची मान झुकवली तुमच्या या घाणेरड्या राजकारणामुळे. त्याचा पण मी तीव्र निषेध करते. या शेतकऱ्यांना शब्द देते की महाविकास आघाडीचा प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक आमदार आणि खास तुमची ही लेक, तुमची मुलगी, तुमची बहीण ही प्रत्येक क्षणाक्षणाला तुमच्या सोबत उभी आहे. तुम्ही धीर धरा, आपल्याला लढायचं आहे, आपल्याला जिंकायचं आहे. हा किल्ला आपल्याला लढायचा आहे आणि जिंकायचा आहे. आणि तुम्ही सगळ्यांनी आज या मोर्चाला साथ दिली, तुम्ही सगळे आला, सगळे नेते मंडळी पण आले. मी हात जोडून विनंती करते की जी एकी आपण इलेक्शनच्या आधी दाखवली आहे ती एकी आपण इलेक्शनच्या नंतर पण दाखवावी या शेतकरी मायबापासाठी, एवढीच तुम्हाला विनंती करते. आणि आज जे जे आले त्यांना नम्रतेपूर्वक, विनम्रतेपूर्वक मी आभार मानते.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.